आमरण उपोषणाला बसलेले आहे समाज कल्याण नांदेड. काय विषय होता, काय मागणी आहे, काय सांगता?
सर्वप्रथम नमस्कार. गेल्या 8 दिवसाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन कार्यालय जिल्हा नांदेड अंतर्गत अर्धापूर येथील मागासवर्गीय शासकीय वसतिगृहात जो काही आहारामध्ये विद्यार्थ्यांच्या आहारामध्ये जो काही आळ्या आणि किडे निघण्याचा प्रकार घडला तो प्रकार अतिशय निंदनीय वाटला आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची समस्या घेऊन रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करून देखील मला म्हणायचं की हे प्रशासन जागे झालेलं नसल्यामुळे आमरण उपोषण करण्यास आज मला भाग पाडल्या गेले आहे आणि मी आमरण उपोषण करीत आहे. प्रमुख मागणी अशी आहे की ज्या ठिकाणी जे काही खाजगी कंत्राटदार आहेत मागासवर्गीय हॉस्टेलच्या मेस चालवणारे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांची मेस कॉन्ट्रॅक्ट हे कायमचं रद्द करण्यात यावे आणि त्या ठिकाणी जे शासकीय वार्डन त्या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं पालकत्वाची भूमिका निभावणारा गणेश भायगावकर यांना देखील निलंबित करण्यात यावे, ही प्रमुख मागणी घेऊन मी या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेलो आहे.